माझी जीभ तुटली, त्यामुळे मी अभिनय सोडला, दिग्दर्शनाकडे वळालो. मला बोल आता आताही माझं फंबल पडतं. आणि नृत्य प्रकार मी सगळे करायचो, सगळे, मुलींचे पण करायचो, मुलांचे पण करायचो. पण जसं मोठं होत गेलो, प्रगल्भता वाढली, वाचन होतं त्यामुळे प्रगल्भता वाढली, हे विशेष. मग त्यानंतर ठरवलं की लोककला आणि लोकनृत्य घेऊन जाऊया लोकांसमोर आणि ते लोकांमध्ये रुजलं गेलं पाहिजे, कारण की आता मला ते दिसत नाही सर, लोकांना लोककला आणि लोकनृत्यामधला फरक समजत नाही. तर मी लोककलेमधलं काही दाखवलं चालेल का? हां, कारण की पोवाडा हा प्रकार लोककलेचा प्रकार आहे, तो लोकनृत्य नाही आहे. बघा, मी तुम्हाला लोककला आणि लोकनृत्यामध्ये सोपा फरक सांगतो. जिथे विधिनाट्य असतं, पूजा अर्चा असते किंवा एखादं गुणगान हे ते असतं ना, ती लोककला असते आपली. आणि जिथे नुसता नृत्य असतो आनंद घेण्यासाठी, ती आपली लोककला. आदिवासी नृत्य सगळे लोककलामध्ये मोडतात. पोवाडा गुणगान आहे त्याला, त्यामुळे त्याला लोककलेमध्ये त्याचं स्थान आहे. त्याला चंपू काव्य असं म्हणतात, शौर्यगीत. आणि मंगळागौर लोककला, लावणी लोककला आहे आपली. कारण की त्यात म्हणजे लावणी, बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो लावणीचा की ती लावणी लोकनृत्य आहे, पण ते लोकनृत्य नाही, ती लोककला आहे, कारण की ती तमाशाचा एक अंग आहे म्हणून. तर मी तुमच्यासमोर भारूड दाखवतो, थोडंसं मॉडर्न भारूड आहे ते दाखवतो. मी आता पुढे गेला तर इकडे मी एकाच माणसाला असं थोडंसं हे करेल, म्हणजे याच्यातून ह्या ऍक्टमध्ये तुम्हाला बरंच काय शिकता पण येईल बघा.
पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
आपला भारत देश सगळ्याच बाबतीत श्रीमंत होता, हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण एका बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता.
कुठल्या?
पाण्याच्या. देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली. जगात पिण्यायोग्य पाणी उरले टक्का तीन. नाही कदर किंमत पाण्याची, हे जीवन न चाले पाण्याविण. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
मायला मग पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
अहो पण महाराज, पाणी कुठं हरवलं, कसं हरवलं आणि कोणी हरवलं?
ओ या माणसाने तोडली जंगल झाडे, बांधले मोठमोठाले वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे, धरणी मायटा हो फोडे. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. अन पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शिमग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं, शिमग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, बुजविले नदी नाले सारे, उंच टावर मिरविती तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे.
अहो पण महाराज, डेव्हलपमेंट गरजेची हाय.
मी कुठे नाही म्हणतोय, पण या उन्नतीच्या नावाखाली केला सिंचन घोटाळा, करोडोंची ही शाळा, नाही पाण्याचा ठाव, नाही कसला ठिकाणा, नाही डोळ्याला डोळा, आसवांचा थारोळा. अरे पाऊस कुठे, फक्त उन्हाच्या झळा. ही सारी कहाणी कधीची पुराणी, हे राजकारणी बघा झाले धनी. ही कसली प्रगती का सांगेल कोणी, ही तांबडी माती का झाली विराणी, ही तांबडी माती का झाली विराणी, ही तांबडी माती का झाली विराणी. पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शिमग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं, शिमग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. नाही पाणी अन्नाला, नाही पाणी जगण्याला, नाही पाणी पोरांना, नाही पाणी ढोरांना.
अहो महाराज, पण आता करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. म्हणजे काय हो?
पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण, बंद करा पाण्याचे राजकारण, अंध्या पिका संरक्षण. मग बोला. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जबरदस्त.